वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी दहा हजारांची लाच स्वीकारताना शहापूरचा तलाठी व कोतवाल या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. गणेश विष्णुपंत सोनवणे वय बत्तीस, राहणार मगदूम कॉलनी, जयसिंगपूर असे तलाट्याचे नाव असून नेताजी केशव पाटील वय पंचेचाळीस, राहणार मसोबा रोड, दर्गा गल्ली, शहापूर असे कोतवालचे नाव आहे. ही कारवाई आज सायंकाळी स्टेशन रोडवरील गुरु चित्रमंदिर परिसरामध्ये करण्यात आली. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनंतर तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांच्याही घराची झाडाझडती घेतल्याचे सांगण्यात येत असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगले आदींनी सहभाग झाले होते.